राज्यातील शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही विभागांना न्याय देणारा अर्थसंकल्प मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदा पवार यांनी आज विधिमंडळात सादर केलाय या अर्थसंकल्पातील तरतुदीमुळे राज्यातील रोजगार निर्मितीला चालना मिळेल ग्रामीण भागाला चांगला न्याय मिळेल याची खात्री वाटते अशी प्रतिक्रिया आमदार सुधीरदादा गाडगिळ यांनी व्यक्त केले आमदार गाडगिळ म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारची धोरणे आणि विकासाचा विचार यांना प्राधान्य या अर्थसंकल्पात देण्यात आलं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना प्रामुख्यानं यामध्ये जास्तीत जास्त लाभ कसा होईल याकडे लक्ष देण्यात आलं त्याचबरोबर घर बांधणी या विषयाला सुद्धा प्राधान्य दिलंय प्रामुख्यानं मेक इन इंडिया प्रमाणेच मेक इन महाराष्ट्र यालाही अर्थसंकल्पात प्राधान्य दिलाय शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न केलाय दाऊस येथे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत जे महाराष्ट्रातील उद्योग संदर्भात करार झाले त्याचाही प्रतिबिंब या अर्थसंकल्पात निश्चितपणे उमटलेलं आपल्याला दिसत आहे मेक इन महाराष्ट्र या धोरणामुळे निश्चितच महाराष्ट्रातील उत्पादनामध्ये वाढ होईल महाराष्ट्र स्वयंपूर्ण होण्याच्या दिशेनं गती येईल आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होईल या शंकाने संकल्पामध्ये तीर्थक्षेत्र विकास पर्यटन विकास रस्ते घरबांधणी याला मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात आलं आहे त्यामुळे ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागांचा विकास होण्यास निश्चितच मदत होणार आहे एकूणच संपूर्ण राज्याचं भवितव्य अधिक समृद्ध करण्यासाठी हा अर्थसंकल्प निश्चितच मदत करेल यात शंका आहे असंही आमदार गाडगिळ म्हणाले